तर पूर्वी जी जमीन मराठा समाजाकडे होती त्या प्रमाणात जमीन आज राहिलेली नाही.
आजबे साहेब सुरू करा.
त्या जमिनीच्या वाटण्या झाल्या. जमिनीचं प्रमाण कमी झाल्यामुळं आज काही कुटुंबाकडे आपण जर पाहिलं तर गुंठेवारीमध्ये जमीन त्या ठिकाणी आलेली आहे. पूर्वी जी एकरामध्ये जमीन होती ती आज गुंठेवारीमध्ये आली आणि आज त्या मराठा समाजाच्या माणसांना आज दुसऱ्याच्या इथं कामाला जाण्याची परिस्थिती आज निर्माण झाली.
गोगावले साहेबांनी आता काय नाव सांगितलं? गोगावले साहेबांनी प्रतोद म्हणून नाव सांगितलं. दिलीप लांडे नाही सांगत आहेत, ते भलतं सांगतायत. त्यांना विचारा काय.
आज ऊस तोडण्यासाठी सुद्धा आमच्या भागातला मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा वर्ग त्या ठिकाणी ऊस तोडण्यासाठी कारखान्यावर त्याला जावं लागतंय. ही सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं मुलांच्या शिक्षणासाठी आणि त्याच्यामधून शिक्षण घेऊन त्याला कुठंतरी नोकरी त्या ठिकाणी लागावं यासाठी मराठा समाजाचा आत्ता जो प्रयत्न चालला किंवा आरक्षणाची जी जी मागणी ग्रामीण भागामध्ये वाढत आहे ती त्याच्यासाठी आहे. आज शिक्षणाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर उच्च शिक्षण जर घ्यायचं म्हटलं तर मोठ्या प्रमाणात पैसे त्या ठिकाणी लागतात आणि कॅपेबिलिटी असून सुद्धा त्या समाजातल्या मुलाला पैशाच्या अभावी त्या ठिकाणी त्याची क्षमता असून त्या शिक्षण त्याला घेता येत नाही. आणि ते शिक्षण घेऊन काही मंडळी जर त्या ठिकाणी शिक्षण त्याही परिस्थितीमधून शिक्षण जर घेतलं तर आरक्षणाच्या याच्यामधून त्याला पुढे नोकरी लागत नाही.
तुम्ही सांगाल त्याला देतो.
तर ही सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं मराठा समाजामध्ये आता जे आंदोलन सगळीकडे चालू आहे त्याचं आपण गांभीर्याने सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आत्ताही नेते मंडळीने, मी तर पहिल्या टर्मचाच आमदार आहे, पण नेते मंडळी आत्ताही बोलताना कसं दुसऱ्याच्या पार्टीवर शेकलं जाईल हे इथं बोलत होते. ते आता आम्हाला म्हणजे इथं ऐकताना ते सगळं लक्षात आलं. वास्तविक पाहता ही ती वेळ नाही. खालची जी परिस्थिती आहे, मी मराठवाड्यामधला आहे, जरांगे पाटील जे आहेत ते माझ्या मतदारसंघामध्ये मातोरी म्हणून गाव आहे, आता टोपे साहेबांनी सांगितलं त्या गावचे ते आहेत. एक आंदोलन आता जे त्यांनी उभं केलंय त्याला किती प्रमाणात पाठिंबा मिळतोय. आज आपल्यामध्ये चर्चा अशी चालू आहे की आंदोलनाची धार आता कमी व्हायला लागली. आंदोलनाची धार वगैरे काही कमी नाही. 24 तारखेची वाट लोक खाली पाहतायत हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. 24 तारखेनंतर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्रेक होण्याची शक्यता आहे. आणि आता जे खाली वातावरण जे का म्हणजे पेटवलं जातंय, वास्तविक पाहता सोशल मीडिया आपण पहा, सोशल मीडियावर जर आपण पाहिलं तर एकामेकाच्या ह्या समाजाच्या कमेंट्स त्या समाजावर आणि त्या समाजाच्या ह्या समाजावर ह्या न पाहण्यासारख्या कमेंट त्या ठिकाणी यायला लागल्यात.
29वं नाव आहे तुमचं, 29वं.
म्हणून आज आपण सगळी जी नेते मंडळी, जी ज्येष्ठ मंडळी आहात, जे सरकार या ठिकाणी एक अध्यक्ष महोदय एक याच्यामध्ये एक नवीन सदस्य म्हणून मला एक मांडायचं की हे गांभीर्याने आपण घेऊन येत्या 24 तारखेच्या आत मग कशा पद्धतीने असेल आपण याच्यामध्ये केंद्राला विनंती करून जसं बिहार राज्याने जसं केलं किंवा इतर तामिळनाडू राज्याने जसं केलं, जी 49% मर्यादा त्याच्यामध्ये वाढवली आणि 49% मर्यादा वाढवून त्या ठिकाणी आरक्षण दिलं गेलं, तशा पद्धतीने आपल्या इथं सुद्धा जर ती मर्यादा आपण वाढवली तो तसा प्रस्ताव जर केंद्राकडे पाठवला आणि सगळ्याची संमती त्याला राहणार आहे, त्याच्यामुळे हा तेच आपल्याला या ठिकाणी करावं लागेल आणि कुठल्याही जातीच्या याला धक्का न लावता ते करावं लागेल.
लिहिली असेल तर हीच टाईप लिहू दे, कोणी काही लिहू दे. काय इथे हे काय तीच चालू आहे, फक्त हे सारखे बदलतायत खालून, मी तरी काय करू? असं नाही होणार हो. नाही, तुम्ही सांगा, मी 10 मिनिटं ठरवलं पाहिजे.
कारण सगळ्या समाजाची भावना आहे की बा आपल्यामध्ये हस्तक्षेप नाही झाला पाहिजे. निश्चितप्रमाणे हे जर करायचं असेल तर ही जी मर्यादा आहे ती वाढवावी लागेल, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही. मी जास्त वेळ इथं बोलणार नाही, कारण बाकी सदस्यांना सुद्धा इथं बोलायचंय. त्याच्यामुळे ह्या बाबतीत शासनाने गांभीर्याने घेऊन दुसरा एक विषय जो टोपे साहेबांनी मागं जो मांडला तो धनगर समाजाच्या बाबतीतला जो विषय मांडला त्याच्याही बाबतीत धनगर ही जातच आपल्या इकडे नाही. धनगर आणि धनगड हा एका शब्दाचा घोळ जो त्या ठिकाणी झालाय त्याच्या बाबतीतली सुद्धा सुधारणा होणं गरजेचं आहे आणि त्या समाजाला सुद्धा न्याय त्या ठिकाणी मिळणं गरजेचं आहे. मराठा समाजाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मराठवाड्यातील मराठा समाजाला निजामाच्या वेळेस 1923 ला मराठा कुणबी म्हणून आरक्षण होतं. त्याच्यानंतर तसेच हैदराबाद स्टेटमध्ये मराठा म्हणून आरक्षण होते. पुढे काकासाहेब कलेकर आयोगाने जो अहवाल सादर केला त्यामध्ये सुद्धा मराठा म्हणून ओबीसी समावेश केला होता. त्यापुढे आंध्र प्रदेशची निर्मिती झाल्यानंतर मराठ्यांचा मराठा म्हणून ओबीसी मध्ये समावेश होता. 1 मे 1990 ला संयुक्त महाराष्ट्र झाला, त्याच वेळेस मराठवाड्यातील मराठा समाजाचा ओबीसी समावेश होणे आवश्यक होते. पण महाराष्ट्र सरकारने ते का केले नाही त्याचे कारण सुद्धा त्यावेळेस दिले गेले नाहीत. म्हणून आजही आंध्र प्रदेशमध्ये आपण पाहिलं तर मराठा समाजाला त्या ठिकाणी ओबीसी म्हणून त्या आरक्षण त्या ठिकाणी दिलं जाते. तर ह्या सगळ्या बाबी पुरावे आता सगळ्या नेत्यांनी या ठिकाणी दिलेत. म्हणून माझी शासनाला एक विनंती आहे की ह्या बाबतीतल्या गांभीर्याने विचार करून 24 तारखेच्या आत आपण याच्यामध्ये काय निर्णय होईल तो पाहायला पाहिजे. एवढीच विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय.